नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये सोलापूर महानगरपालिका अंतर्गत एक सर्वात महत्त्वाची व लेटेस्ट अपडेट आली आहे मित्रांनो, जे की तुमच्या संपूर्ण पदांच्या संवर्गाच्या निकाला व निवड यादी संदर्भात आहे मित्रांनो. तर सध्या स्थितीमध्ये सर्व विभागाचे निकाल आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये परीक्षा देखील आता होत आहेत. उद्यापासून जिल्हा परिषदेची परीक्षा देखील आपली सुरू होत आहे. त्यामध्येच अंतिम व निवड याद्या व प्रारूप स-, स्वरूप निवड याद्या हे देखील आता प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये आता मित्रांनो सोलापूर महानगरपालिकेची देखील जी फेब्रुवारी महिन्यात आपली परीक्षा झाली होती त्या संदर्भात मित्रांनो निवड यादी व प्रतीक्षा यादी या संदर्भात जे मित्रांनो थोडक्यामध्ये त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे, जे की आजच मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर नेमकं काय माहिती आहे आपण आता संपूर्ण काही समजून घेऊया याद्वारे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सोलापूर महानगरपालिकेकडून उपरोक्त संप, अ, संप क्रमांक एक व दोन ने जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील एकतीस विविध संवर्गामधून एकूण तीनशे दोन पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात जे की प्रसिद्ध केलेली होती. तर कधी केली होती? तर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा जे की दोन हजार चोवीस सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत T C S I O N यांच्याकडून निश्चित केलेल्या परीक्षा जे की केंद्रावर घेण्यात आल्या होत्या. म्हणजे की थोडक्यामध्ये परीक्षांच्या तारखा आहेत जे की या दोन दिवशी आपली परीक्षा झालेली होती. त्यानंतर म्हटलेलं आहे, उपरोक्त जाहिरातीमधील खालील पदांची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय गुण यादी व निवड यादी T C S I O N यांच्याकडून प्राप्त झाली असून त्यानुसारची तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर जे सध्या स्थितीमध्ये जे की तात्पुरती निवड व जे की तात्पुरती यादी जी आहे प्रतीक्षा यादी जी की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तर ही फायनल नसून फक्त तात्पुरती आहे. यामध्ये पुढे चालून बदल देखील करण्यात येणारे आहे. तर कोणकोणती पदे आहेत तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे की तब्बल एकतीस संवर्ग आहे ज्याप्रमाणे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तसे मित्रांनो त्यांनी जे आहे परीक्षेच्या जे काही कागदपत्र वेळापत्रक हे देखील मित्रांनो त्यांनी या ठिकाणी टाइम टेबल मेन्शन केलेलं आहे. ज्या प्रकारे एकतीस संवर्ग आहे ज्यांची त्यांनी तात्पुरती व निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे, जर तुम्हाला ती पाहायची असेल तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे. आणि त्यांनी समोर असं म्हटलेलं आहे की उपरोक्त पदांचे सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी पाहण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेचे जे की त्यांचं ऑफिशियल संकेतस्थळ आहे W W Solapur corporation dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. उमेदवारांनी सदर संकेत स्थळास भेट देऊन प्राप्त गुणांची माहिती द्यावी, माहिती घ्यावी. तर माहिती घ्यायची आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील आपण सविस्तर पी डी एफ अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन ते देखील पाहून घ्या. त्यानंतर खाली म्हटलेलं आहे, उपरोक्त यादीमधील उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची तपासणी खालीलप्रमाणे नियोजित, अ, करण्यात आली आहे. उपरोक्त यादीमधील उमेदवारांनी निम्मत दिवशी मूळ कागदपत्रे व त्यांच्या तीन सक्षमित प्रतीसह जे की कॉन्सिक हॉल, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर येथे बिनचूक जे की उपस्थित राहावयाचं आहे. तर कोणकोणत्या पदांकरता त्यांनी जे थोडक्यामध्ये वेळापत्रक दिलेलं आहे, तर ज्यामध्ये सर्व कनिष्ठ अभियंता संवर्ग, जे की सर्व कनिष्ठ अभियंता संवर्गासाठी जे की अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एकमध्ये यांचं जे आहे थोडक्यामध्ये मूळ कागदपत्रांची व्हेरिफिकेशन होणार आहे, म्हणजे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन थोडक्यात त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर जे की दुसरं पद आहे जे की कनिष्ठ लिप लिपिक व मिडवाईफ या पदांसाठी जे की अकरा सहा दोन हजार चोवीस त्याच दिवशी दुपारी दोन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर जे की तिसरं आहे उर्वरित सर्व संवर्ग. आता हे दोन झाले तर उर्वरित सर्व संवर्गासाठी बारा सहा दोन हजार चोवीस सकाळी नऊ ते दुपारी एक या दरम्यान जे आहे सर्वांचेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी होण्यात येणारे आहे. तसे ते जे की उपायुक्त जे की सोलापूर महानगरपालिके यांनी जे आहे ते दिलेले आहे. तर संपूर्ण काही आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील प्रोसेस पूर्ण होणारी आहे आणि ही जी आहे जी की तात्पुरती आहे, प्रतीक्षा यादी देखील तात्पुरती आहे, निवड यादी देखील तात्पुरती आहे. जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल त्यानंतर जे आहे जर तुमचे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित असतील आणि तुमच्या आरक्षणनिहाय जागा त्या ठिकाणी उपलब्ध असतील तर त्यानुसार तुमची त्या ठिकाणी निवड होणारी असेल. थोडक्यामध्ये अशी मित्रांनो माहिती जी की देण्यात आलेली आहे सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत. जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारची नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटा नेक्स्ट अपडेटमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.